महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
ऐतिहासिक महाडमध्ये भीमसृष्टी उभारणार सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट. चवदार तळे सत्याग्रहाचा 98वा वर्धापन दिन सोहळा उत्साहात संपन्न. ऐतिहासिक शहर महाडमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन कार्याची माहिती देणारी भीमसृष्टी उभारण्यात येईल. यासाठी लागणारा सर्व निधी उपलब्ध करून देण्यात येईल, अशी घोषणा सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी केली आहे. महाड इथं समाजाला समानतेचा व समतेचा संदेश देणाऱ्या चवदार तळे सत्याग्रहाचा 98व्या वर्धापन दिनानिमित्तानं सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट व रोहयो मंत्री भरत गोगावले यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी सामाजिक न्याय विभागाचे सचिव हर्षदीप कांबळे, जिल्हाधिकारी किशन जावळे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड, जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, डॉक्टर भदंत राहुल बोधी, समाज कल्याण अधिकारी सुनील जाधव, नागसेन कांबळे यांसह वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. राज्य शासनाच्या वतीनं रायगड पोलीस दलानं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सशस्त्र मानवंदना दिली. तसेच यावेळी हेलिकॉप्टरमधून चवदार तळे परिसरावर पुष्पवृष्टी करण्यात आली. चवदार तळे सुशोभीकरणासाठी यापूर्वीच घोषित झालेल्या 7 कोटी रुपयांच्या तसेच राजर्षी शाहू महाराजांच्या स्मारकांच्या 3 कोटी रुपयांची कामं तातडीनं सुरू केली जातील, असंही श्री शिरसाट यांनी सांगितलंय. चवदार तळे येथील पाण्याच्या शुद्धीकरणासाठी फिल्टरेशन प्लांट लावण्यात येईल, असंही त्यांनी यावेळी सांगितलंय. सत्याग्रहाच्या शतकपूर्ती वर्धापन दिनासंदर्भात शासन तातडीनं मंत्रिमंडळाच्या उच्चस्तरीय बैठकीमध्ये कार्यक्रमाची निश्चिती करण्यात येईल, असं यावेळी मंत्री भरत गोगावले यांनी सांगितलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.